मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण व्यक्तिमत्व विकास या घटकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सद्यस्थितीत व्यक्तिमत्व विकासास अतिशय महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले दिसून येते. व्यक्तिमत्व विकास आपल्या मुलाचा करायचा झाल्यास सर्वप्रथम व्यक्तिमत्व ही संकल्पना समजून घ्यावी लागते. व्यक्तीमधील कोणताही एक घटक म्हणजे प्रेरणा नाही, तर व्यक्तीमधील प्रेरणा, भावना, अभिवृत्ती, अभिक्षमता, तर्क, विचार, प्रक्रिया इत्यादी घटकाचे गतिशील संघटन म्हणजे व्यक्तिमत्व होय. या सर्व घटकात समायोजनात्मक बदल घडून यावा, तो जर नसेल तर व्यक्तिमत्व विकासात अडचणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी व्यक्तिमत्व विकासावर बोलले जाते, तसेच त्या विषयावर चर्चासत्र वा वर्गसुद्धा आयोजित केले जातात. याचे कारण म्हणजे सद्यस्थितीत व्यक्तिमत्व विकासास निर्माण झालेले महत्त्व होय. मुलाच्या आजूबाजूचे वातावरण, सगेसोबती, मित्रमंडळी, नातेवाईक, कुटुंबातील सदस्य इत्यादीचा परिणाम व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. असा हा व्यक्तिमत्व विकास दोन बाजूने बघता येतो. एक म्हणजे अंतर्गत आणि दुसरा म्हणजे बाह्य होय. एखाद्या स्टेजवर बघणाऱ्या व्यक्तीला पाहून आपण म्हणत असतो, काय पर्सनॅलिटी आहे वा असे उच्चार सहजच आपल्या तोंडून पडत असतात. अशा या बाहेरच्या रूप बघण्याने आपण त्यावर भावूक होऊन जातो. परंतु काही व्यक्ती जशा दिसतात तशा नसतात. काही ठिकाणी आपली फसगतसुद्धा होते. काही व्यक्ती दिसण्यावरून चांगल्या वाटत असतात, तर काही व्यक्ती या त्याच्या विचारातून चांगल्या भासत असतात. या दोन्हीवरून व्यक्तिमत्व विकासाचा आवाका बांधता येतो. मित्रांनो, या व्यक्तिमत्व विकासासाठी स्वतःहूनसुद्धा प्रयत्न केल्या जातात. म्हणून काही व्यक्ती या हरहुन्नरी होण्यासाठी प्रयत्न करीत असतात. नृत्य क्लास, इंग्रजी संभाषण क्लास, स्विमिंग क्लास असे वर्ग लावले जातात, ज्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकासात भर पाडल्या जाते. ज्या व्यक्तीचा व्यक्तिमत्व विकास चांगला तो सर्वत्र उत्तम प्रगती साध्य करू शकतो. मित्रांनो, ही माहिती होती व्यक्तिमत्व विकासाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.